जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय खूप गंभीर आहे. आज आपण आलेलो आहोत एक अशा ठिकाणी, या ठिकाणी आल्यानंतर एक प्रश्न पडतो की कोण है जरांगे? संपूर्ण देशाला कोण है जरांगे हा प्रश्न पडला. तर तो प्रश्न पडायचं कारण म्हणजे हीच ती जागा होय. तर अंतरवाली सराटी गावामध्ये 150 एकर जमिनीमध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांनी एक विराट सभा घेतली. या सभेला कमीत कमी 1.5 कोटी मराठा बांधव उपस्थित होते आणि ही सभा पाहिल्यानंतरच संपूर्ण जगाला कोण आहे जरांगे असा प्रश्न पडला. आणि ह्या सभेचं एक वर्ल्ड रेकॉर्ड देखील झालेलं आहे आणि आतापर्यंतच्या जगातील सर्व सभांचं रेकॉर्ड ह्या सभेने मोडलेला आहे. अशी अतिविराट गर्दी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला भेटलेली आहे. आणि आपण आता या संपूर्ण 150 एकर क्षेत्राचं म्हणजे 150 एकर जमिनीचे संपूर्ण टूर घेणार आहोत. आणि याच ठिकाणी जी विराट सभा झाली, ह्या विराट सभेमुळे जरांगे पाटील महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, तर जगाच्या कानकोपऱ्यामध्ये पोचले गेले. आणि इथूनच खरी मराठा आरक्षणाची एक मोठी ताकद उभारली गेली. संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलामागे ताकदीने उभा राहिला, ती हीच जागा. आणि इथूनच मराठा आरक्षणासाठी संघर्ष चालू झाला आणि मराठा आरक्षण जरांगे पाटलांनी मिळवलं देखील, फक्त त्याची अंमलबजावणी बाकी आहे. तर आज आपण आलेलो आहोत अंतरवाली सराटी या गावामध्ये आणि हीच ते ऐतिहासिक जागा, न भूतो न भविष्य अशी गर्दी जमवलेले हे ठिकाण. तर हे ठिकाण कसं आहे, ही सभेची जागा कशी आहे, हे संपूर्ण तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये मंडळींना शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असंच राहायचंय. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहूया आपण ही 150 एकर जमीन आणि विश्व रेकॉर्ड झालेली म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड झालेली ही जागा कशी आहे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या 150 एकर जमिनीमध्ये काही क्षेत्र आपल्याला गायरान पाहायला भेटतं, पण भरपूर क्षेत्र हे आपल्याला बागायत पाहायला भेटतं, हे तुम्ही मागे पाहू शकता. अक्षरशः या सभेसाठी सर्व समाज बांधवांनी, इतर समाजातील लोकांनीही आपल्या शेतात असणारं पीक काढून या सभेसाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आता आपण उभे आहोत, हा संपूर्ण बागायत शेती एरिया आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर तुम्ही पाहू शकता की पाठीमागे हा सगळा बागायत एरिया आहे आणि याच ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची वर्ल्ड रेकॉर्ड करणारी सभा झाली आणि याच सभेमुळं कौन है जरांगे हा प्रश्न साऱ्या जगाला पडला. तर मंडळींनो, या ठिकाणी जी सभा झाली होती तिची तारीख होती 14 ऑक्टोबर 2023 आणि या सभेला एवढ्या प्रमाणात करोडोनी 1.5 करोड लोक जमण्याचं एक कारण म्हणजे ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या गावामध्ये उपोषणास बसले होते त्यावेळेस त्या ठिकाणी गाववाल्यांवरती झालेला पोलिसांकडून लाठी हल्ला, या लाठी हल्ल्यामध्ये बरेच लोकांचे डोके फुटले, तोंड फुटले, हातपायाला जखमा झाल्या, रक्त सांडलं गेलं आणि ह्याच कारणामुळे संपूर्ण मराठा बांधव हा या 14 ऑक्टोबरच्या सभेसाठी एकवटला गेला आणि ही विश्व रेकॉर्ड सभा या ठिकाणी आपल्याला एक साध्या खेडेगावामध्ये झालेली पाहायला भेटते आणि या सभेची पूर्ण आपल्या भारत देशामध्ये एकच चर्चा तयार झाली आणि या सभेमुळेच जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या देशाच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पोचले आणि इथूनच खरं मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांना आपल्या मराठा समाज बांधवांकडून एक मोठं बळ मिळालं.
तर मित्रांनो, या ठिकाणी जी सभा झाली या सभेचं नियोजन अतिशय सुंदररित्या या ठिकाणी केलं होतं. या ठिकाणी एका वेळेस 1.5 करोड मराठा बांधव एकवटला होता आणि याच ठिकाणी एक मराठा लाख मराठा ही घोषणा अशी दुमदुमली की संपूर्ण मराठा समाजाला या सभेमुळं एक ताकद मिळाली आणि ती ताकद सर्व मराठा बांधवांनी जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभी केली आणि ह्याच ताकदीच्या जोरावरती जरांगे पाटील यांनी ज्या वेळेस अंतरवाली सराटी ते मुंबई असा आंदोलनासाठी मोर्चा काढला, तर हा मोर्चा मुंबईतील आझाद मैदानावरती जाऊन उपोषण करणार होता. तर आझाद मैदानावरील उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली ते मुंबई असं मोर्चाचं आयोजन केलं. पण या मोर्चाला मराठा समाजाने इतकी ताकद दिली की हा मोर्चा मुंबईमध्ये पोहोचण्याच्या आधीच म्हणजे वाशीमध्येच जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या सरकारला मान्य कराव्या लागल्या. एवढ्या करोडोंनी हा समाज मुंबईकडे निघाला. त्याला कारणीभूत म्हणजे फक्त ही अंतरवाली सराटीमधील ही 1.5 कोटी मराठा बांधवांची झालेली सभा होय. आपण आलो होतो अंतरवाली येथील झालेली विराट सभेच्या ठिकाणी, ज्या सभेची इतिहासामध्ये नोंद झाली आणि याच ठिकाणावरून आता आपण जाणार आहोत ज्या ठिकाणी जरांगे पाटील अमरण उपोषणाला बसले होते आणि त्या ठिकाणी मराठा बांधवांवरती जो लाठी हल्ला झाला ते ठिकाण पाहण्यासाठी. तर मंडळींनो, हा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.